जुन्या फाटलेल्या कपड्यांमध्ये एक वृद्ध महिला वृद्धाश्रमाच्या बाहेर बेशुद्ध पडली होती आणि जसं वृद्धाश्रमाच्या सेविकेने तिला पाहिलं तसंच ती धावत धावत रागिणीला सांगायला गेली. ताई, बाहेर एक महिला बेशुद्ध पडली आहे, काय करायचं? कुसुम नावाच्या सेविकेने तिला सांगितलं. रागिणी धावत बाहेर आली आणि त्या बेशुद्ध पडलेल्या महिलेचा चेहरा पाहून ती थोडी काळजीत पडली. ती महिला शुद्धीवर आली तेव्हा, ताई, बाहेर एक महिला बेशुद्ध पडली आहे, त्यांचं काय करायचं? कुसुमने रागिणीला विचारलं आणि रागिणी तिच्या खुर्चीवर बसून टेबलावर पडलेल्या फाईलला न्याहाळत होती. रागिणी शांती सदन आश्रमाचा कार्यभार साधारणपणे दहा वर्षांपासून चालवत होती. खरं तर शांती सदन हे एक वृद्धाश्रम होतं, जिथे वृद्ध महिलांनी आणि पुरुषांनी आपले दुःख वाहून घेतलं आणि नंतर ते हसत हसत शांत राहू लागले. रागिणी आश्रमात येणाऱ्या प्रत्येक वृद्ध महिलेला आपल्या आईसारखं प्रेम देत होती. कोणाला रागिणी आपल्या मुलीप्रमाणे वाटत होती, तर कोणाला आपली आईच वाटत होती. प्रत्येकाला तिच्यात आपलं काहीतरी हरवलेलं दिसायचं. रागिणी फाईलमध्ये आठवड्याभराचा खर्चपाणी आणि वेगवेगळ्या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात गुंतून गेली होती. तेवढ्यात कुसुम ती वृद्ध महिला बेशुद्ध पडल्याचं सांगायला आली. रागिणी धावत बाहेर आली आणि पाहिलं तर त्या वृद्ध महिलेचा चेहरा पदराने झाकला होता. कुसुमने चेहऱ्यावरचा पदर बाजूला केला आणि रागिणीला मोठा धक्का बसला. रागिणीला थोडं विचित्र वाटलं. कुसुमने तोंडावर पाणी शिंपडलं आणि थोड्या वेळातच ती वृद्ध महिला शुद्धीवर आली. रागिणीला पाहून ती थोडी गडबडली. तिने आपली नजर खाली केली. कदाचित तिला रागिणीच्या नजरेला नजर देण्याची हिंमतच नव्हती. रागिणीने कुसुमला सांगितलं, रूम नंबर दहामधला एक बेड खाली आहे, त्यांना तिकडे घेऊन जा. त्यांना पाणी पाज. मी थोड्या वेळातच येते. आणि असं म्हणून रागिणी तिच्या ऑफिसमध्ये गेली. वृद्ध महिलेला पाहून अचानक रागिणीच्या मनात अस्वस्थतेची लाट येऊन गेली. ती खुर्चीवर डोकं टेकून बसली आणि डोळे बंद केले. तिच्या डोळ्यांसमोर भूतकाळाच्या आठवणी चमकल्या. रागिणीचे वडील एका शाळेत मुख्याध्यापक म्हणून काम करत होते. ते फक्त मुलांना शिकवत नव्हते, तर संस्कार देखील देत होते. त्यांनी आपल्या मुलीला रागिणीलाही चांगले संस्कार दिले होते. इंटरनंतर रागिणीला पुढचं शिक्षण घेण्याची इच्छा होती, पण वडिलांनी त्यांच्या तब्येतीचा विचार करून तिला लग्न करण्याचा सल्ला दिला. त्यांनी तिला समजावलं, नशिबाचा खेळ कोणाला माहीत आहे? काही कधीही होऊ शकतं. तू तुझं शिक्षण सासरी राहूनही पूर्ण करू शकतेस. रागिणीने स्वतःच्या मनाची समजूत काढली आणि कौशल्या आत्याच्या सुचवलेल्या स्थळाला आनंदाने होकार दिला.
सासरच्या मोठ्या आणि भव्य बंगल्यात तीनच जीव होते. रागिनी, तिचा नवरा आणि सासूबाई. सासूबाईंच्या मनात असलेल्या अपेक्षा खूप मोठ्या होत्या. त्यांनी आपल्या सुनेकडून कमीत कमी तीन मुलांची अपेक्षा होती, जे त्यांच्या शेतीवाडीला सांभाळतील आणि वंशाची परंपरा पुढे चालवली जाईल. नवरा आणि सासूबाईंचं सगळं प्रेम रागिनीला मिळत होतं, पण त्यांच्या अपेक्षाही तितक्याच वाढलेल्या होत्या. लग्नाला एक वर्ष झालं. त्यानंतर सासूबाई रागिनीला म्हणाल्या, तुझ्या लग्नाच्या तीन महिन्यानंतर रूपाचं लग्न झालं होतं आणि आता तिचं पोट एवढं सुटलंय, असं वाटतंय की जुळी मुलं होणार आहेत आणि एक तू आहेस. सासूबाईंचं बोलणं रागिनीच्या मनाला ठेच देणारं होतं की तिच्या अंतरात्म्याला तिचं अस्तित्व गहिर वाटत होतं. रागिनी आपल्या सासूबाईंचं बोलणं गपचूप ऐकून घेत होती. सहा महिन्यांनी तिच्या सासूबाई येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाला सांगू लागल्या, तिच्या बापाने आम्हाला खोटा सिक्का देऊन फसवलं आहे. तिच्या वडिलांसाठी असे अपशब्द ऐकणं म्हणजे जणू कुणी तिच्या हृदयावर घाव केला आणि त्या वेदना अजूनही ती अनुभवत होती. रागिनी एके दिवशी आपल्या नवऱ्याला म्हणाली, आपण डॉक्टरांकडे जाऊन चेकअप करूया. माझ्यामध्ये काही कमी असेल तर मी उपचार घेईन आणि जर तुमच्यात काही असेल तर? माझ्यात काही कमी नाही आणि हे डॉक्टरांचं भूत तुझ्या डोक्यातून काढून टाक. तुझ्या नशिबात मुलाचं सुख लिहिलं असेल तर तुला मूल होईल. रागिनीचा नवरा भडकला. दोन वर्ष निघून गेली तरीसुद्धा रागिनीला मूल झालं नव्हतं. त्यामुळे सासूबाईंनी तिला वांझोटी म्हणायला सुरुवात केली. रागिनीला अत्यंत वाईट वाटत होतं. नवऱ्याला सांगितलं तर तो तिच्यावरच चिडत होता. एके दिवशी रागिनीच्या मावस सासूबाई आल्या होत्या. ती रागिनीच्या सासूबाईंच्या समोर त्यांची नातवंड अमुक हिला नात झाली बघ, अमुक हिला नातू झाला असे खूप उदाहरणं देत बोलू लागल्या. ताई, तू हिची सुट्टी करून दुसरी का घेऊन येत नाहीस? माझ्या नंदेची मुलगी आहे. माझ्या जाऊबाईची भाची खूप सुंदर आहे. बस कर, समजलं मला. हिला तिच्या बापाच्या घरी पाठवून देते आणि पुन्हा बोलवतच नाही. रागिनीची सासूबाई चिडून म्हणाल्या. सासूबाईंचं बोलणं ऐकून रागिनी घाबरली. आपल्या सासूबाईंच्या स्वभावाबद्दल तिला चांगलंच माहीत होतं. एखादी गोष्ट मनावर घेतली की ती पूर्णच करूनच राहणार. दुसऱ्या दिवशी रागिनीला तिच्या माहेरी पाठवण्यासाठी जबरदस्ती करू लागले, पण तिने जाण्यासाठी नकार दिला. तेव्हा तिला वांझोटी म्हणून घरातून बाहेर काढलं. रागिनीच्या वडिलांना मुलीच्या दुःखाला पाहून मोठा धक्का बसला होता. त्या धक्क्यामुळे त्यांचं शरीर आणि मन थकलं होतं आणि एक दिवस ते शांतपणे झोपी गेले आणि पुन्हा कधीच उठले नाहीत. रागिनी आपल्या वडिलांच्या छातीवर डोकं ठेवून हंबरडत रडली होती.
तिच्या अश्रूंमध्ये त्या वेदनेचा सगळा भार होता. जणू तिच्या हृदयाच्या प्रत्येक ठोक्यात वेदनांची गडद लाट उमटत होती. धाडस करून ती आपल्या सासरी गेली. पण तिथे आता तिच्यासाठी जागा नव्हती. सासूबाई आपल्या मुलासाठी दुसरी बायको घेऊन आल्या होत्या. तिला नशिबाचा खेळ समजत नव्हता. सासूबाईंचे पाय पकडून ती खूप रडली. विनवण्या केल्या, पण सासूबाईंनी एकही शब्द तिचा ऐकून घेतला नाही. आणि आज त्याच सासूबाई शांती सदनच्या दरवाजात अशा अवस्थेत पडल्या होत्या. ताई, त्या वृद्ध महिला तुम्हाला भेटण्यासाठी हट्ट करत आहेत. कुसुमचं बोलणं ऐकून रागिणीची तंद्री भंगली. ठीक आहे, पाठव त्यांना. ती वृद्ध महिला ऑफिसमध्ये येताच एक नजर सगळ्या ऑफिसमधून फिरवली आणि तिला पाहून हंबरडून रडायला सुरुवात केली. हे देवा, काय झालं होतं मला? माझ्या सोन्यासारख्या सुनेला मी घरातून बाहेर काढलं. आई, शांत व्हा आणि काय झालं ते सांगा. तुम्ही अशा अवस्थेत कसं? त्या वृद्ध महिलेच्या खांद्यावर आपले दोन्हीही हात ठेवून तिला शांत करत रागिणी म्हणाली, काय सांगू, तुझ्या त्या मावस सासूबाईने आपल्या एका नातेवाईकाच्या मुलीला माझ्या मुलाच्या गळ्यात बांधली. काही दिवस गोड गोड बोलून तिने माझ्या मुलाकडून सही करून सगळं स्वतःच्या नावावर करून घेतलं. मग मुलावर नामर्दचा आरोप लावून त्याला खूप प्रताडित करू लागली. त्यामुळे मुलाने आत्महत्या केली आणि मला घरातून बाहेर काढलं. असं म्हणून ती वृद्ध महिला रडू लागली. रागिणीने तिला पाणी दिलं. पाणी पिऊन त्या पुढे म्हणाल्या, सुनबाई, तू मला तुझ्याजवळ ठेवून घे. मी तुझं सगळं काम. हा नशिबाचा खेळ म्हणायला हवा. ज्या सुनेला काल घरातून बाहेर काढलं होतं, आज तीच सुनेजवळ स्वतःला ठेवून घेण्यासाठी विनवण्या करत होती. रागिणी काही बोलणार तोपर्यंत त्या वृद्ध महिलेने विचारलं, बरं हे तरी सांग, तू इथं कशी? ते जेव्हा आपल्याच घरातून एका बाईला काढून टाकलं जातं तेव्हा तिचा कोणताही ठिकाणा नसतो. रागिणी एक दीर्घ श्वास घेत म्हणाली, दोन दिवस उपाशी आणि तहानेने व्याकुळ होऊन दारोदारी भटकल्यानंतर एक गाडीला धडकून मी बेशुद्ध पडली. त्या गाडीमध्ये शांती सदन वृद्धाश्रमाचे संस्थापक बसले होते. ते मला इथे घेऊन आले आणि तेवढ्यात डॉक्टर अर्जुन आले आणि रागिणीला म्हणाले, मी बेड नंबर तीन आणि चारला पाहून आलो आहे. दोघांचाही बीपी आता एकदम नॉर्मल आहे. तू घरी बरोबर येणार आहेस का? हो, आलेच. आई, हे डॉक्टर अर्जुन आहेत. या आश्रमाच्या संस्थापकाचे मुलगा आणि माझे. नमस्कार. मी. रागिणीला निसटताना पाहून वृद्ध महिला जाळंफेक करू लागली. पण तेवढ्यात अर्जुन म्हणाला, माहीत आहे. तुम्ही आरामात राहा.
त्याच वेळी आई म्हणत सात वर्षाच्या एका मुलीने येऊन रागिणीच्या पायांना घट्ट पकडले. आता ती वृद्ध महिला हतप्रभ झाली होती. ती विचार करू लागली, वांझोटी कोण आहे? एका मुलीच्या आईला मी वांझोटी म्हणून नाकारलं होतं, पण तिचं नशीब पहा. ती एका सुंदर मुलीची आई आहे. दुसरीकडे मी देवाने आई बनवलं, पण माझ्या कर्माने मला वांझोटी बनवलं. मित्रांनो, अशीच मनाला भिडणारी, हृदयाला स्पर्श करणाऱ्या कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर आल्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू नवीन कथांसोबत. धन्यवाद.